तर आता आपण पाहतोय की हा मोर्चा जो आहे तो आता आटोपलेला आहे. हा मोर्चा सुरू होण्याच्या अगोदर हा मोर्चा दिल्लीपर्यंत पोहोचेल आणि हा मोर्चा सर्वांना दणाणून जाईल असं सांगितलं जात होतं, पण आता हा मोर्चा संपल्यानंतर तो प्रत्यक्षात किती पद्धतीने कोणत्या पातळीवरती सफळ झालेला आहे हे आपल्याला डिजिटल माध्यमातून किंवा दूरचित्रवाणीवरून सुद्धा आपल्याला समजणार आहे. पण आता आपल्यासोबत एक असे सामान्य कार्यकर्ते आहेत ज्यांच्याकडे हे जी मतदार यादीमधलं असत्य आहे ते या सत्याच्या मोर्चामध्ये त्यांनी समोर आणलंय. त्यांच्याकडे नेमकी काय माहिती आहे ते आपण जाणून घेऊया.
ताई नमस्कार. टाईम महाराष्ट्राचा आभारी आहे आणि मी कुठल्याही कार्यकर्ता नाही आहे, तर मी आज या सत्याच्या मोर्चाला एक सामान्य नागरिक, सामान्य सुज्ञ वोटर म्हणून आज इथं आलेलो आहे की ज्याच्यामध्ये मला हे मांडायचं होतं की हे जे म्हणतात की दुबारा नावं आहेत, नवीन नावं आहेत, त्याच्यानंतर मृत नावं आहेत, तर ते हे होतं कसं काय? तर हे होतं हे कोणच राजकीय पुढारी लोक मांडत नाही आहेत. तर ह्या सगळ्या याला माझा पूर्ण आरोप आहे की ही जी सिस्टीम आहे ती कारणीभूत आहे. म्हणजे हे जे BLO आहेत तर ते BLO निवडणूक आयोगानं फार चांगल्या कामासाठी नेमलेले आहेत. मला त्याच्याबद्दल काहीच म्हणायचं नाही, ते त्यांच्या पद्धतीने काम करतात. सगळ्याच ठिकाणी असं होतंय असं नाही आहे, परंतु माझ्या बाबतीत घडलं ते मी सांगतोय, त्याचा तुम्ही अभ्यास करा आणि ते लोकांच्या समोर मांडा, एवढीच मला तुम्हाला विनंती आहे की विधानसभा लोकसभेला आम्ही काय केलं होतं, मतदान केलेलं होतं. त्याच्यानंतर माझं, माझ्या पत्नीचं, त्याच्यानंतर माझ्या वडिलांचं त्या यादीतून नाव उडवलेलं आहे. आणि गेल्या 6 वर्षापासून माझी आई जी मृत आहे, मग तिचं, माझ्या काकूचं, आणखीन माझ्या गल्लीमध्ये म्हणजे ज्याला आपण यादी भाग क्रमांक म्हणतो ना, तर म्हणजे सेंटरमधली ही नावं जस्ट मी ज्यावेळेला पडताळत होतो त्यावेळेला मला जी वाटत होती अजून कदाचित त्याच्यामध्ये नावं असतील, परंतु माझ्या परिचयाची जी नावं आहेत ती साधारणतः 15 ते 16 नावं फक्त इथं आहेत की ज्याच्यामध्ये इथं तुम्ही बघू शकताय शांता भैरू सुर्वे तिचा EPIC ID आहे, सरिता सदाशिव सुर्वे तिचा EPIC ID आहे, त्याच्यानंतर माझ्या शेजारचे हे लोक आहेत सुशीला सिद्धराम दळवी, अमित नारायण भोपळे. तर ह्या लोकांची नावं मग कशी काय तुम्ही ठेवलेली आहेत? याचा अर्थ काय, माझ्या आईला तुम्ही जिवंत करून परत मतदानाला आणताय, मग ती जिवंत असेल तर मला तर कमीत कमी तिला भेट घालू द्या.
याची तक्रार तुम्ही कोणाकडे केली?
याची तक्रार मी रीतसर आमची नावं नाही आहेत, जे मला आता याच्यामध्ये स्थानिक स्वराज संस्थेला कळाल्यानंतर मी तिथले असणारे मतदान अधिकारी यांच्याकडे रायटिंगमध्ये दिलेलं आहे. त्यांनी त्याच्यावरती उत्तर म्हणजे ते रायटिंगमध्ये मागितल्यानंतर पण आजच्या डेटला मला काही मिळालेलं नाही आहे. ते का मिळालेलं नाही काय नाही हे ते चांगल्या पद्धतीने सांगू शकतील, परंतु आजच्या डेटला आमची स्थानिक स्वराज संस्थेच्या यादीमध्ये नावं नाही आहेत आणि आम्ही मतदान करू शकणार नाही आहेत. फक्त आणि फक्त कशामुळं की या लोकांनी, ह्या सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील हे मला माहीत नाही कोण करतं, परंतु स्थानिकची जी लोक नेते मंडळी आहेत, कार्यकर्ते आहेत, ते ह्या BLOला पकडून हा सगळा कारभार करतात हे मात्र निश्चित.
तर हा सत्याचा मोर्चा आता पार पडलेला आहे आणि आपण पाहिलं की फक्त विरोधी पक्षनेते किंवा कार्यकर्तेच नाही तर अगदी सामान्य माणसांकडे सुद्धा या मतदार याद्यांमध्ये जे घोळ झालेले आहेत त्या घोळाचे पुरावे त्यांच्याकडे देखील आहेत. त्यामुळे आता हा मोर्चा पार पडलाय आणि या मोर्चाचे पडसाद कसे उमटतायत, या मोर्चाचा जो परिणाम आहे तो आता निवडणूक आयोगावर होणार का, येत्या आगामी निवडणुकीमध्ये याचा परिणाम आपल्याला दिसून येणार का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सुरेश पासीसोबत मी संचारी आकेरकर, टाईम महाराष्ट्र, मुंबई.